हे तुतीची लागवड आहे साठ ते सत्तर लोकांना.
साठ सत्तर लोकांकडे.
काही जणांच्याकडं आंबे आंब्याचं मोठं नुकसान झालंय, पण ते बांधावर आहेत झाडं. पण ते तसं ते सगळे पंचनामे करा ना. तुम्हाला काय बाकी तुम्हाला थोडीच मदत द्यायची, मदत शासन देणार.
आणि भाजीपाले लोकांचे.
अहो नाही, इथं आता लोक शंभर जण सांगतायत की योग्य पंचनामे झाले नाहीत. त्यांनी तुमच्या तलाट्यांनी सांगितले बांधावरच्या झाडाचा पंचनामा करतायत नाही.
नाही झाले.
कुठं नियमात आहे?
हा, बरोबर.
रेशीम तुतीचा नाही.
आता आपल्याला नुकसानीचं पंचनामे करायचेत ना. त्याचे दोन झाडं बांधावर आहेत, ठीक आहे ना. ते जे आहे ते नुकसान तुम्ही हे करा, ते त्याला मदत काय करायची हे शासन करणार आहे, तुम्ही थोडीच करणार आहे. हा, तुम्ही जरा पॉझिटिव्हली घ्या. ते रेशीम बागाचं आहे, काही ठिकाणी ऊसाचं नुकसान झालंय, ते मदत मिळेल न मिळेल तो पुढचा प्रश्न आहे, ते शासन ठरवेल काय निकष लावायचे ते. पण तुम्ही पंचनामे तर करा ना. पंचनामे करण्यामध्ये तुम्हाला काय कंजूशी कशाला करायला लागलं? अहो नाही, ते त्याला त्याला परत पाठवा गावात. आणि प्रत्येक जणाचं एक जरी झाड असलं तरी त्याचा पंचनामा करा.
सांगू द्या, सांगू द्या ना, सांगू द्या ना, सांगू द्या, सांगू द्या. अहो, गरिबांना सांगू द्या ना, काय झालं? हा, सांगू द्या ना.
एक जरी झाड असलं तरी पंचनामा करा. सर्व प रेशीमचं आहे, त्यांनी केलं नाही, ते नुकसान झालंय ना. आता चारदा गारपीट झाली या गावात, एकदा नाही चार वेळेस झाली. तर त्या तुम्हाला ते तलाठी नसेल करत तर तुम्ही स्वतः कुणीतरी डेप्यूट करा दुसरा माणूस समज समजतदार. काही जण विहिरी कोसळल्यात समजा पावसानं, ते सगळ्याचं नुकसान झालेलं, ते तुम्ही पंचनामे करा ना, शासन ठरवेल काय द्यायचं ते. तुम्ही थोडंच ठरवणार आहे, मी तुम्ही ठरवणार नाही, ते शासन ठरवेल. पण पंचनामे करा, पंचनामे करा आणि मला दोन दिवसात सांगा एवढं एवढं पंचनामे केले तुम्ही.
हॅलो. काय नाही, कवाशी पोहोचवलं तुम्ही?